बोला. मॅडम, काय आज तुम्ही जमलेलं आहे, काय नेमकं
अ,
लवकर घ्या.
कारण?
इकडे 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 या साईडला.
आम्ही इथे यासाठी जमलो आहोत की आता दो एप्रिल एकोणवीसला लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी अ, पक्षश्रेष्ठींकडे अ, मुंबई आणि दिल्लीमध्ये अ, पक्षाच्या तिकिटासाठी, लोकसभेच्या उमेदवारीसाठी वाटाघाटी सुरू आहेत. आणि मला असं वाटते की अ, ही लढाई प अ, काँग्रेस आणि भाजप यांच्या विरोधात असली पाहिजे, काँग्रेस काँग्रेसच्याच विरोधात नसली पाहिजे. आणि दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांच्या पश्चात प्रतिभाताई धानोरकर यांचा नैतिक अधिकार आहेत. पक्षश्रेष्ठींनी प्रतिभा धा प्रतिभाताई धानोरकर यांनाच अ, उमेदवारी जाहीर करावी, अन्यथा आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या पदाधिकारी, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी आम्ही राजीनामे देऊ. कारण त्यामागचा उद्देश असा की या ल- वणी आणि लोकसभा क्षेत्रामध्ये साडेआठ लाख कुणबी बहुल भाग आहेत. बाळूभाऊच्या वेळी सुद्धा हे समीकरण जुळले आणि आता सुद्धा तेच समीकरण आहे. जेव्हा पक्षश्रेष्ठीचा जेव्हा हा सर्वे अ, पक्षश्रेष्ठीकडे गेला आहे की प्रतिभाताई धानोरकर ह्या विनिंग शीट आहेत आणि केवळ सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना पराभूत करण्यासाठी एकमेव प्रतिभाताई धानोरकर याच टक्कर देऊ शकते. आणि हे सगळं माहीत असताना, हे सगळं आमच्या अ, गल्लीतल्या कार्यकर्त्यांना माहीत आहे, तर मग दिल्लीतले लोक याची दखल का घेत नाहीत याची आम्हाला खंत आहे. महिला म्हणून मी प्रतिभाताईच्या पाठीशी खंबीर उभी आहोत आणि आज दुपारपर्यंत जर प्रतिभाताई यांना जर पक्षाने जर उमेदवारी दिली नाही तर सर्व आम्ही जिल्ह्यातले राजीनामे देऊ, हे आमची पक्षाला हे आमचं आव्हान आहे.